नगर परिषद गडचांदूर व अ, माननीय आमदार राजुरा विधानसभा क्षेत्र यांनी अ, माणिकगड कंपनीला काही अ, गरजू गरजूवंतांना त्यांच्यापर्यंत ज्यांना ज्यांच्याकडे अन्नधान्य नाही आहे किंवा राशन कार्ड नाही आहे अशा गरजू लोकांना अन्नधान्य मिळावे यासाठी अ, माननीय नगराध्यक्ष व माननीय आमदारांनी माणिकगड कंपनीला अ, काही अ, जीवनावश्यक वस्तूंची मागणी केली होती. त्यांच्या मागणीला अ, स्मरून माणिकगड कंपनीने एकूण आठशे अ, अन्नधान्याच्या किट्स या नगरपरिषदेला दिलेल्या होत्या. ज्या दिवशी अ, न या अन्नधान्याच्या किट्स देण्यात आल्या त्या दिवशी माननीय आमदार साहेब व माननीय नगराध्यक्षा ह्या स्वतः नगरपरिषद कार्यालयात उपस्थित होत्या. माननीय नगराध्यक्षांनी अ, आम्हाला म्हणजे अ, नगरपरिषद कार्यालयाला असं म्हटले की आमच्याकडे पुरेसा मनुष्यबळ नसल्यामुळे त्या किट्स तुम्ही वाटाव्यात, म्हणून आम्ही अ, आमच्याकडे काही लोकां काही गरजू लोकांची यादी होती म्हणून नगरपरिषदेच्या कार्यालय नगरपरिषद कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काही अ, गरजू लोकांना अ, नावे बघून अ, सदर किराण्या किराण्याचे वाटप केले. परंतु त्यानंतर काही गावातील नागरिकांनी म नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांवर शाब्दिक अ, बाण मारलेत व त्यांना अ, अत्यंत घाणेरड्या आणि खालच्या स्तरावर शिवीगाळ देखील केली व काही प्रसंगी त्यांना मारहाणीचं मारहाण शब्दशः मारहाण केली नाही, परंतु मारहाणीचा प्रसंग देखील आला होता. व नंतर मला नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी म्हटलं की मॅडम, हे आमच्याकडनं होऊ शकत नाही, आम्हाला अ, धोका आहे. म्हणून मी अ, सदर नगर आमच्या अ, नगराध्यक्षांना पत्र लिहिले व बाकीचे जे उर्वरित धान्याचे किट्स होते ते नगराध्यक्षांना सुपूर्द केले. कारण मिळालेला जे अन्नधान्याच्या किट्स होत्या या शासनाकडून आलेल्या नसल्यामुळे आम्ही त्या अ, आमच्याजवळ कोणतेही लेखी आदेश नव्हते, परंतु आम्ही माननीय नगराध्यक्षांच्या अ, म्हणण्याला उद्देशून आम्ही त्याचे वाटप चालू केले होते. परंतु आम्हाला अत्यंत माझ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत वाईट वागणूक मिळाल्यामुळे आम्ही ते सदर माननीय नगराध्यक्षांकडे सुपूर्द केले व माणिकगड कंपनीला सुद्धा नगर परिषद प्रशासनाकडून कोणताही लेखी व्यवहार झाला नव्हता, त्यामुळे मी ते नगराध्यक्षांजवळ दिले व नगराध्यक्ष या पूर्ण अ, न शहराच्या प्रथम नागरिक असल्यामुळे व त्या लोकनिर्वाचित प्रतिनिधी असल्यामुळे त्यांनी ते वाटप करणं योग्य होतं.